श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये फाल्गुन पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे. हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित आहे. फाल्गुन पौर्णिमेला वसंत पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. याच तिथीला माता लक्ष्मीचा अवतार झाला होता असं मानलं जातं. म्हणून या दिवशी लक्ष्मी जयंती देखील साजरी केली जाते. आणि त्यासोबतच या हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन पौर्णिमेचे व्रत केल्याने व्यक्तीचे दुःख नष्ट होते आणि त्याला भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. फाल्गुन महिन्याची पौर्णिमा ही तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि त्याचवेळी पौर्णिमा तिथी चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. आणि म्हणूनच तेरा मार्च रोजी होळी पौर्णिमाही साजरी केली जाईल. होलिका दहन तेरा मार्चलाच आपल्याला करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मातील रंगांचा सण होळी मोठ्या उत्साहाने आपण साजरा करत असतो आणि या दिवसाची तयारी आपण अनेक दिवस आधीच करत असतो. असं म्हटलं जातं की जर एखाद्या व्यक्तीने होळीच्या दिवशी काही योग्य वस्तूंचे दान केले तर त्याच्या आयुष्यामध्ये कधीही पैशांची कमतरता त्याला भासत नाही आणि त्याच्या जीवनामध्ये नेहमी आनंद राहतो. पण ज्योतिषशास्त्रामध्ये होळीच्या दिवशी काही गोष्टींचे दान हे चुकूनही करू नये, काही गोष्टी कोणालाही चुकूनही देऊ नये असं सांगण्यात आलेलं आहे. जर होळीच्या दिवशी आपण या काही वस्तू इतर कोणालाही दिल्या तर यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या या निर्माण होऊ शकतात. आपल्या घरातली लक्ष्मी माताही निघून जाऊ शकते आणि आपल्या घरात दारिद्र्य येऊ शकतं. धार्मिक मान्यतेनुसार या होळीच्या दिवशी काही वस्तू खरेदी केल्या गेल्या तर त्या आपल्यासाठी शुभकारक ठरतात. काही गोष्टींचे दान केल्याने आपल्या जीवनात आनंद येतो, पण शास्त्रात होलिका दहनाच्या दिवशी काही वस्तू दान करण्याला सक्त मनाई केली आहे. या काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहे. या गोष्टींचं दान जर आपण होलिका दहनाच्या दिवशी केलं तर यामुळे आपल्या जीवनातील अडचणी समस्या वाढू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की होळीच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू या चुकूनही कोणालाही द्यायच्या नाही आहेत, कोणत्या वस्तूंचं दान हे आपल्याला चुकूनही होळीच्या दिवशी करायचं नाही आहे. याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुमच्याकडनं आतापर्यंत जर कधी कळत नकळत या गोष्टींचं दान होळीच्या दिवशी जर झालं असेल, या वस्तू जर तुम्ही चुकून कोणाला होळीच्या दिवशी दिल्या असतील तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर होळीच्या दिवशी या वस्तू तुम्ही चुकूनही कोणालाही देऊ नका. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की कोणत्या आहेत त्या वस्तू ज्या आपल्याला होळीच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाही आहेत. होळीचा सण हा वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून आपण साजरा करत असतो. होळीची रात्र ही सिद्धीची रात्र मानली जाते. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, संकट, अडचणी दूर व्हाव्यात यासाठी वेगवेगळे उपायसुद्धा होळीच्या रात्री केले जातात. होळीच्या दिवशी लोक शुभफळ मिळवण्यासाठी दानधर्म करण्याचा आग्रह धरतात, आणि आपल्याला पुण्य मिळावं यासाठी होळीच्या दिवशी बरेच लोक वेगवेगळ्या वस्तूंचं दानसुद्धा करत असतात. पण होळीच्या दिवशी काही वस्तू दान करणं हे अत्यंत निषिद्ध मानलं गेलेलं आहे आणि म्हणूनच अशा काही वस्तू, अशा काही गोष्टी होळीच्या दिवशी आपल्याला चुकूनही कोणालाही द्यायच्या नाही आहेत किंवा या वस्तूंचं दानसुद्धा आपल्याला चुकूनही करायचं नाही आहे. तर आपल्याला या वस्तूंचं दान हे तेरा मार्च आणि चौदा मार्च या दोन्ही दिवशी चुकूनही करायचं नाही आहे. तेरा मार्चला आहे होलिका दहन आणि चौदा मार्चला आहे रंगपंचमी. या दोन्ही दिवशी आपल्याला या वस्तूंचं दान चुकूनही कोणालाही करायचं नाही आहे. तर या वस्तूंमध्ये सर्वात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आहे ती म्हणजे वस्त्रदान. साधारणपणे नेहमी वस्त्रदान करणं हे अत्यंत शुभकारक मानलं जातं, पण होलिका दहन आणि होळीच्या दिवशी कपडे अजिबात कोणालाही दान करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही दिवशी वस्त्रदान केल्याने व्यक्तीच्या जीवनातून सुख, समृद्धी आणि शांती दूर होते. तसंच आयुष्यभर संकटांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते. माता लक्ष्मीही आपल्या घरातून निघून जाऊ शकते. आपल्या जीवनात संकट, अडचणी, समस्या, आजारपण हे येऊ शकतं आणि म्हणूनच या दोन्ही दिवशी तुम्ही चुकूनही वस्त्रदान हे कोणालाही करू नका. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजे पैसे. पैशांचं दानसुद्धा होळीच्या दिवशी आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी चुकूनही कोणालाही करू नका. होलिका दहनाच्या दिवशी आणि होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी कोणालाही पैसे उसनेसुद्धा देऊ नका. जर तुम्ही होलिका दहन आणि होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी कोणालाही पैसे हे दान केले किंवा उधार म्हणून उसने म्हणून दिले तर यामुळे याचा तुमच्या आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. होळीच्या दिवशी पैसे दान करणाऱ्या व्यक्तीला गरिबीला सामोरे जावे लागते. देवी लक्ष्मीचा कोप हा तुमच्यावर होतो. देवी लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाऊन तुमच्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य येतं आणि म्हणूनच तुम्ही या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे दान करू नका. आणि त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही कुठलंही कर्ज घेऊसुद्धा नका. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजे लग्नाच्या वस्तूंचे दान. ज्योतिषशास्त्रानुसार होलिका दहनाच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी विवाहित महिलांनी आपल्या लग्नातील वस्तू इतर कोणालाही, इतर कोणत्याही स्त्रीला दान करू नये. दान म्हणून सुद्धा तुम्ही तुमच्या लग्नात वापरलेल्या वस्तू कोणत्याही स्त्रीला देऊ नका किंवा कोणत्याही स्त्रीला तुम्ही तुमच्या लग्नामध्ये वापरलेल्या वस्तू वापरायला सुद्धा देऊ नका. असं करणं तुमच्या पतीसाठी खूप हानिकारक ठरू शकतं. त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी तुमच्या लग्नाच्या वस्तूंचे दान जर तुम्ही कोणालाही केले तर यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्राची स्थितीही कमकुवत होते आणि त्यामुळे या दिवशी असे कोणतेच दान तुम्ही इतर कोणत्याही स्त्रीला चुकूनही करू नका. त्याचप्रमाणे आपल्याला होलिका दहनाच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी पांढऱ्या वस्तू ज्या शुक्रग्रहाशी संबंधित आहेत त्या वस्तूंचं सुद्धा दान हे चुकूनही कोणाला करायचं नाहीये. या वस्तू आपल्या घरातून इतर कोणालाही आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीयेत. तर या पांढऱ्या वस्तू कोणत्या आहेत तर दूध, दही, साखर, तांदूळ आणि मीठ या ज्या काही पांढऱ्या वस्तू आहेत तर या लक्ष्मीकारक वस्तू आहेत आणि या पांढऱ्या वस्तूंचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. त्यामुळे या वस्तू आपल्याला होलिका दहनाच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी कोणालाही दान म्हणून द्यायच्या नाही आहेत. तुमच्या घरी जर इतर कोणतीही व्यक्ती, तुमची शेजारीण असो किंवा इतर कोणीही असो, या वस्तू जर उसण्या म्हणून मागायला आल्या तर या वस्तू तुम्ही उसण्या म्हणून सुद्धा इतर कोणालाही या दोन्ही दिवशी चुकूनही देऊ नका. जर तुम्ही असं केलं तर तुमच्या कुंडलीतील उपस्थित शुक्रग्रह कमजोर होऊ शकतो आणि त्याचा दोष हा निर्माण होऊ शकतो, जो तुमच्या जीवनातील सुखसुविधांमध्ये कमतरता आणू शकतो. त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी आपल्याला कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाही आहे, कोणाला राग येईल असं सुद्धा वागायचं नाही आहे, कोणाचा अपमान आपल्याला चुकूनही या दिवशी करायचा नाही आहे. या दिवशी जर तुम्ही कोणाचं मन दुखावलं, कोणाला अपशब्द बोलले तर यामुळे साक्षात देवी लक्ष्मीचाच तुम्ही अपमान केला असं होत असतं आणि असं केल्याने देवी लक्ष्मी ही तुमच्यावर नाराज होऊ शकते. त्यामुळे या दिवशी तुम्ही चुकूनही कोणाचा अपमान हा करू नका आणि तसंच या दिवशी कुठलंही व्यसन तुम्ही चुकूनही करू नका आणि मांसाहारसुद्धा या दिवशी तुम्ही चुकूनही करू नका. होलिका दहनाच्या दिवशी जर आपण मांसाहार केला तर यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीही आपल्यावर नाराज होत असते, कारण होळीचा सण हा अत्यंत पवित्र पावन असा सण मानला जातो आणि या दिवशी आपण गोडाधोडाचा नैवेद्य आपल्या घरामध्ये तयार करून तो होलिका मातेला अर्पण करत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण आपल्या घरामध्ये मांसाहार केला तर यामुळे होलिका माता आणि देवी लक्ष्मी माता या दोन्हीही आपल्यावर नाराज होऊ शकतात आणि म्हणून या दोन्ही दिवशी तुम्ही मांसाहार हा सुद्धा करू नका आणि कुठलंही व्यसन सुद्धा करू नका. होळीचा सण हा देवी लक्ष्मी मातेच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा सण मानला जातो. याच दिवशी पौर्णिमा सुद्धा असते. पौर्णिमेला आपण देवी लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूंची विशेष पूजा सेवा करत असतो. या दोन्ही देवतांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावा यासाठी आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजन सुद्धा करत असतो. देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, माता लक्ष्मीचं अखंड वास्तव्य आपल्या घरात राहावं यासाठीच आपण सत्यनारायण पूजाही करत असतो आणि श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चनची सेवाही करत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण या सेवा आपल्या घरामध्ये करत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहेत या वस्तू जर दान केल्या, इतर कोणालाही दिल्या तर यामुळे देवी लक्ष्मीही आपल्यावर नाराज होत असते. आपण देवी लक्ष्मीची जी काही सेवा, पूजा, उपासना या दिवशी करू तर ती निष्फळ ठरत असते. आणि म्हणूनच या काही अत्यंत महत्त्वपूर्ण वस्तू तुम्ही होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी इतर कोणालाही उसण्या म्हणून सुद्धा देऊ नका, वापरायला सुद्धा देऊ नका आणि दान म्हणून सुद्धा देऊ नका. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे की होळीच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू चुकूनही कोणालाही द्यायच्या नाही आहेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.